नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपल्या घरी नवीन मेंबर येणार आहे, तर तो तुम्हाला बघायला भेटेल जसं ब्लॉगमध्ये. तर आता जाऊन पहिलं त्याला आप आम्ही पहिलं आम्ही बघतो, नंतर तुम्हाला दाखवतो. बस संकेत तिकडून येईन का बसता. आणि आज माझ्याबरोबर आहे संकेत शिंदे, समर्थ हेअर कटिंग सलूनचे छोटे छोटे मालक, छोटे छोटे मालक.
हम्म. हा.
इथून जायचं आपल्याला प्लॅटिनम पशी, तिथून आपल्याला गुड्डीताईची मैत्रीण आहे तिला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग तिथून पुढं आपले जो फॅमिली मेंबर जो घरी येणार आहे तो मग ते ताई आपल्याला तिथं घेऊन जाणार आहे. त्यां थोडंसं तुम्हाला हिंट आलेली असेल आता ती की कोणता फॅमिली मेंबर येणार आहे, तर पाहूया तिथं जाऊन कोण येते. आता आपण आलेलो आहे हॉटेल प्लॅटिनमच्या समोर आणि त्यांनी त्या ताईने आपल्याला इथं बोलवलं होतं प्लॅटिनमच्या समोर. आणि आता इथून जाणार आहे आपण त्यांच्या शेतावरती, कारण की जो आपल्या घरी फॅमिली मेंबर येणार आहे तो त्यांच्या शेतावरती आहे. आणि मग तिथून त्या फॅमिली मेंबरला घेऊन आपण जाणार आहे आपल्या घरी. तर पाहूया आता ताई आली का मग त्यांच्या शेतावरती जाऊया. बस आहे ना
ब्लॉग बनवायचा तुला?
व्लॉगच आहे.
हा, बोलायचं नाही का काही ते चार चौकात
तर आता आपण आलेलो आहे आपल्या फॅमिली मेंबरला घ्यायला.
हो.
पाहू शकता कसा आहे फॅमिली मेंबर. सॉरी, हा नाही आहे,
तो फॅमिली मेंबर आहे आणि
याला कालवड आहे ना ती. ओके, तर आता आपण जाऊन आलेलो आहे आणि आपल्याबरोबर तो फॅमिली मेंबर सुद्धा आहे. तर तुम्हाला फॅमिली मेंबर दाखवतो आता मी. sweety इकडे चले धर. आजपासून सिम्बाचा पार्टनर म्हणून sweety, अजून सिम्बाशी ओळख करून द्यायची आहे.
sweety
आणि आत्ताच संकेतचं फोटो सेशन चालू झालेलं आहे तिच्याबरोबर.
हा, इकडे sweety.
sweety आहे ॲक्च्युली सिम्बाला पार्टनर म्हणून ॲडॉप्ट केलेली आहे, विकत आणलेली नाही. मला ती आमची इथं गुड्डी ताई आहे, तिची मैत्रीण, तिने त्यांनी आम्हाला ते दिलेली आहे, कारण की ते पण त्यांच्या शेतावर होती, सांभाळू शकत नव्हते.
sweety.
आणि मी पण असं सिम्बासाठी पार्टनर शोधत होतो, म्हणून बोलता बोलता गुड्डीताई मला बोलली होती की ती अशा असे एक फिमेल आहे, ती तिला सांभाळशील का तू? मी म्हणलं ठीक आहे सांभाळन. तर आम्हाला आता sweety आमची फॅमिली मेंबर भेटलेली आहे आणि अजून आता तिचे सिंबाबरोबर ओळख करून द्यायची आहे. तर आता जाऊया घरी तिला घेऊन आणि सिंबाबरोबर तिची ओळख करून देऊया. ओके, तर आता स्वीटीला आपण घरी घेऊन आलेलो आहे आणि new family member. Hi Sweety, Sweety come, Sweety इकडे आहे बाबा.
Sweety
हाईट बीट एकदम परफेक्ट आहे सिम्बा सारखी, the boy Simba.
Sweety चल इकडे.
ओके, तर आता तिला जाऊन सिम्बाला भेट घालून देऊ तिची आणि सिम्बाची.
sweety
तर आता घरात स्वीटीचा आवाज गेलेला आहे आणि बघू आता रिॲक्शन काय येते. कोण आहे घरात? कोण आहे का घरात? ताई हे बघ, sweety आली. sweety बाबांना बोलो. कुठे बाबा? कसे? कोणावर तरी भुकत होता. बरं इकडे sweety बघ, sweety कशी आहे? घाबरली. इकडे ना, सिम्बा सारखी आहे. ये सिम्बाचे. तर आता सिम्बाला सोडूया आणि त्याचं आणि स्वीटीचं रिॲक्शन पाहूया काय येतंय नक्की, कसे रिॲक्ट रिॲक्ट होतात एकमेकांना. संपवलं जेवण बाबडू? थांब रे. ओके, आता सिम्बा चाललेला आहे. चला पुढं चला, पुढं चला, पळा. मला पळत यायला लागलं येड्या. ओके, फ्रेंडली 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 असं झाले ना की मग फ्रेंडली
काय काय वार नाही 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 सांगते ते कुत्र्यांचा आपल्या अवघड राहते.
नाही, फ्रेंडली झाली, फ्रेंडलीत फ्रेंडलीत फ्रेंडलीत. केस उभी नाहीत म्हणल्यावर फ्रेंडलीत. ए सिम्बानी केली थोडीशी उभी,
ऐ
घाबरली sweety तर.
त्याला धर, त्याला धर, त्याला धर, सावध आहे, सावध सावध वर सोड. ऐ
अरे नाही, तू तुझ्या हातात चेन आहे तिची. सिम्बा मा बा सिम्बा मागं जाणार तो शंभर टक्के. आणि सिम्बा आहे ना सायलेंट किलर आहे, डायरेक्ट धरतो.
उरक लवकर उरक, पप्पांना फोन आला. हा hello, खाली गावात आहे, आलो पाच मिनिटात आलो.
Sweety no no Sweety Sweety no. किती फरक आहे ना फेमल फिमेल फेसमध्ये आणि मेल फेसमध्ये.
सिम्बा.
नो सिम्बा
ए ए सिम्बा इकडे, सिम्बा, ए सिम्बा इकडे, ए ए सिम्बे.
थांब ना, ती वा थांब थांब, ते सिम्बा सू करतो ना तिथं, वास घेते ती. हो प्रेग्नेंट नसेल ना ती, सिम्बामुळं हे होऊ शकते, हिटवर येऊ शकते. टोन बदलला बदलला टोन. तर आता स्वीटीला पण सिम्बाबरोबर ठेवलेलं आहे आणि तशी त्यांची दोघांची बऱ्यापैकी ओळख झालेली आहे. आता बघू आज दिवसभरात काय दिवे लावत आहेत. आणि आता पाणी ठेवून आपले पुढची कामं आहेत ती करायला लागतील, ती करून घेऊ. ओके, तर मी आता दो स्टुडिओमध्ये गेलो होतो आणि पप्पांचा कॉल आला होता की sweety खूप ओरडती, कारण की आज ती नवीन जागेत आहे ना, त्याच्यामुळे ती ओरडणार. त्याच्यामुळे मी येऊन आता तिला मोकळं सोडलं आहे. ती आता करते घराची रेखी करते, कुठं कुठं काय काय वास कुठून येतोय, काय येतोय. आणि सिम्बाला मी मागच पिंजऱ्यात, मोठ्या पिंजऱ्यात ठेवलेलं आहे, भांडणं होऊ नये म्हणून. तसं भांडणं नाही करत आहेत. ओके, आता या दोघांना पण, सिम्बाला पण मोकळं सोडून बघतो. चला मागे सिम्बाकडे. तसं ही पण ट्रेन आहे असं वाटतंय, कारण की ऐकती सगळं, जे बोलू ते ऐकते ती. पिंजऱ्यात जा बाळा, इकडे चला, घरात जा, घरात चल, घरात जा, जा घरात, इकडे नाही जायचं घरात. ओळख तर आता झालेली आहे तशी, आणि खेळायच्या मूडमध्ये ते दोघं पण खेळतात मस्तपैकी. तुला सिम्बा त्रास देतोय, त्रास देतोय सिम्बा तुला? पनिश करू सिम्बाला? सिम्बा बस तिथं, बस खाली बस, बस, गुड बॉय, वेट. आता तिथून उठायचं नाही, समजलं ना? ओरडलो त्याला, ओरडलो. चल तू ये इकडे, तुला बोलवलंय का? ओके, तर आता दोघंही रिलॅक्स झालेले आहेत. इथं sweety बसलेली आहे आणि इथं सिम्बा, दोघं पण मोकळे आहेत, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही, भांडत तर नाही आहे शंभर टक्के. sweety इकडे,
कोण आहे?
sweety आहे हो
मोकळे जायचं ते बाहेर.
नाही, दार लाव ना, नाही बसली बसली खाली, घे घे गाडी आहे.
गाडी आहे तुम्हाला.
तर यांना दोघांना ग्राउंडवर आणलं होतं आणि तुम्ही पाहू शकता की किती किड्स फ्रेंडली आहेत, म्हणजे मुलांबरोबर पण खेळत आहेत. कोण आहे? ओके, मुलांबरोबर पण खेळतात ते. आणि अजिबात दोघंही डॉग, दोन्ही डॉग एवढे शांत आहेत की कोणावर धावणार नाही, काय नाही सांगितल्याशिवाय. आणि sweety पण चांगली ट्रेन आहे पहिल्यापासून. हॅलो sweety, sweety इकडे बाळा, sweety इकडे दर बघ, चल ये बाळा इकडे, गुड गर्ल. सिम्बा इकडे बाबा, चल इकडे ये, ये इकडे इकडे चल इकडे. सिम्बा sweety, Simba दोघं पण मस्तपैकी बसलेले आहेत. दोघांना कमांड दिलेली आहे इथं बसायची. छानपैकी आता बसून राहिलेले आहेत इथं. Don't move, wait. आता हा व्हिडिओ मी इथंच एंड करतोय, कारण की या दोघांना ग्राउंड आणलं होतं आणि यांच्याकडे आता थोडंसं लक्ष देतो. स्वीटीला पण थोडंसं फिरवतो. आणि बघा किती फ्रेंडली, सही घेऊन फिरते तिला. आणि इकडं सिम्बा. तर हा व्लॉग मी इथं एंड करतोय. भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तवर बाय बाय. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काय
एवढं ब्लॉक.
एवढीसा ब्लॉग आहे? ओके, एवढीसा ब्लॉग आहे. चला बाय बाय.